राजा उदार झाला आणि हाती पलिता दिला. हो, या मराठी म्हणीचा प्रत्यय ज्येष्ठ नागरिकांच्या चालण्याच्या स्पर्धेतील विजेत्यांना आला आहे. या नागरिकांना देण्यात येणाऱ्या बक्षीस रक्कम रोख देण्याऐवजी ट्रॉफी, पुष्पगुच्छ देण्यात आले आहे आणि रोख रकमेऐवजी एका पतसंस्थेमध्ये चक्क FD करण्यासाठी एक कागदाच्या तुकड्यावर सूचना करण्यात आल्या होत्या. या प्रकारामुळे या स्पर्धेत सहभागी झालेल्या ज्येष्ठ नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. थोडक्यात, येणेगेणे करून सतत जाहिरातबाजी करणाऱ्या या पतसंस्थेने या ज्येष्ठ नागरिकांच्या सोबतही आपली जाहिरातबाजी केली आणि धंदाच करण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव ज्येष्ठ नागरिक मंचाच्या वतीने 65 ते 75 वर्ष आणि 75 वर्ष पुढील असे दोन गटामध्ये चालण्याची स्पर्धा दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी एका पतसंस्थेने अनुक्रमांके 3001, 2001, 1101 अशी रोख रकमेची पारितोषिके जाहीर केली होती. या स्पर्धेकरिता भल्या सकाळी स्पर्धक ज्येष्ठ नागरिक हजर झाले होते. आपले थकलेले शरीर आणि प्रकृती सांभाळत ही मंडळी चालली ही. त्यात काही विजेते झालेले आहे. मात्र जेव्हा पारितोषिक देण्याची वेळ आली तेव्हा या प्रायोजक असणाऱ्या या पतसंस्थेने आपले खरे रंग दाखवले. या विजेत्या ज्येष्ठ नागरिकांना रोख रक्कमेऐवजी चक्क त्याच पतसंस्थेत FD ठेव पावती करण्यासाठी सूचना असलेली एक छोटीशी चिठ्ठी हाती सोपवली आहे. ज्येष्ठ नागरिकांना खऱ्या अर्थाने आधाराची गरज असताना या प्रायोजकाने ज्येष्ठांच्या भावनेशी खेळण्याचा प्रकार केला आहे. हे खरे आहे की बहुतेक पतसंस्था, वित्तसंस्था ज्येष्ठांना मुदत ठेवीवर अधिक व्याज देते. मात्र ठेवी ठेवण्याच्या रकमेत आणि बक्षिसांच्या रकमेत काहीतरी फरक असावा हा प्रायोजक पतसंस्थेस वाटू नये हे दुर्दैव म्हणावे लागेल. बक्षिसाची रक्कम पतसंस्थेत FD करण्याची सक्ती का असावी? तुमची ऐपत नसेल तर प्रायोजकत्व घेऊ नये, मात्र ज्येष्ठांच्या भावनेशी खेळू नये अशी प्रतिक्रिया या स्पर्धेतील ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.